ॲक्च्युली लग्न घर वाटायला लागले आणि टेन्शन यायला लागलं. क्वांटिटी जास्त असल्यामुळे ते आम्हाला आता
चला.
आवाज बंद.
टपमध्ये बनवावं लागतंय. गो माझी शोनी, गो माझी शोनी, 10 दिवस राहिले गो बाई, 10 दिवस राहिले गो बाई. थांबा जरा, गोंधळ केवढा चाललाय. वा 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 वा,
अबोलीचं लग्न शोभतात.
लग्न घर वाटतंय का नाही?
आता लग्न घर वाटतंय. देवघर आता वर होतं, ते देवघर आता खाली आलेलं आहे. सगळ्यात आमच्याकडे ना आता टेंट लावायला माणसं आलेली आहेत. इथे खाली एक लावायचं आहे मला, इथे वर एक लावायचं आहे. बापा आमचं घर बघा आता.
बरोबर.
अरे वरून सांगते की आहे कसेच राहू द्या.
त्यांना झोपायला जायचंय वरतून. ए पा, आल्या आल्या, पराक्रम सुरू. बेसन फाटला, आता काय करायचं? Hi guys, I am Rachita Kulkarni, welcome back to my channel. सगळी सध्या लगीन घाई चाललेली आहे. कालचाही व्हिडिओ तुम्ही बघितला तर लगीन घाईच्या संदर्भातलाच होता. तर आमच्याकडे सगळे माझे नातेवाईक, माझे काका काकू आमचे जळगावमध्ये सगळे राहतात, तर ते सगळे आले, माझ्या ताई आलेल्या आहेत आणि सगळेजण मिळून आम्ही मस्त मजा मस्ती आणि गोंधळ चाललेला आहे आमच्या घरामध्ये. पण आता घर आहे तर लग्नाचं आहे, त्याच्यामुळे मंडप टाकणं म्हणा किंवा बऱ्याच गोष्टी असतात की ज्या सगळे एकत्र मिळून करतात, हसी मजाक असतो, थोडंसं इमोशनल पॉईंटही असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये ते आहेत. Stay tune. Atharva काका भेळ खायला रेडी? येस. शंभू, शंभू, शंभूसाठी ढोकळा आणला आहे. आ बेबी, ढोकळा कोण खात आहे? ढोकळा शंभू. अरे मोबाईल, अथर्व मोबाईल उचल. आणि हे पा, इथे आमचं वगैरे गोंधळात गोंधळ.
असू द्या, आम्ही पण असंच आहोत.
या या, काय होत नाही.
या या, welcome welcome welcome.
अहो, आम्ही आंघोळ करून असेच दिसतो.
<laughs> बापरे, चला.
हे तिथे काय होतंय भेळ?
हा जरा काय
कांदे, टमाटे.
शेव
व्हेरी गुड.
हा, आता कचोरी वगैरे पण टाकली ना त्याच्यामुळे मस्त
आता दिसते व्यवस्थित. छान होते भेळ. कचोऱ्या बिचोऱ्या काढून टाकते चिरून. काय काय काय?
उचलला.
क्वांटिटी जास्त असल्यामुळे ते आम्हाला आता टपमध्ये बनवावं लागतंय अक्षरशः.
आवाज बंद, आवाज बंद.
त्या दिवशी कढईत केली ना आपण,
ऐश्वर्या काकू आल्यात आमच्याकडे.
कमी होते ना, पण आता लोक जास्त झाले ना.
आल्या आल्या ऐश्वर्या काकू आईने कामाला लावून दिलेलं आहे बा.
इथे आमच्या भाज्या चाललेल्या आहे. एवढी मोठी भाजी, क्वांटिटी सगळीच वाढली ना आता सगळ्यांची.
मग आता लोक जास्त आपला डुबकर चालू आहे ना.
अरे I I I भगवंता, शंभा, थांबा थांबा.
हे भगवंता,
चला, झाली का?
हे काय आता मिक्सच करणं चालू आहे ना.
चला बनवा. शंभू, तू काय केलं आज सकाळी? शंभूने काय केलं सांग बरं सकाळी.
पुन्हा ढोकळा खाल्लाय.
अरे काजल, आई तू काय करते?
मी अगं काय काय
तिला काय काय आणायचं ते लिहिते का? विचार करते का? करा करा.
तर प्रकाश दाखव.
हा.
वा, छान भेळ तयार झाली. ही तर 20 लोकांची भेळ आहे.
नाही, 20 नाही, खायला बसला ना की तू एकटाही खाऊ शकतो.
नाही कशाला, सगळ्यांना पोटभर खायचंय आणि 20 लोकांची भेळ
आणि आणखी एक नवीन अपडेट म्हणून आमच्या घरात देवघर आता वर होतं, ते देवघर आता खाली आलेलं आहे. आणि माझ्या बॅग्स बघायची, मग ही माझी बॅग आहे. एवढे सगळे खोके आम्हाला हॉलमध्ये न्यायचे आहेत. काकू सकाळपासून बिचारा काम करताय. हे पण सामान न्यायचं आहे, हे पण सगळं घर बघा आता ॲक्च्युअल घर दिसतंय की नाही काकू? आता लग्न घर आता हे सरांमधूनच कळतंय.
आता लग्न कर झालंय.
काय झालं?
चालेल नाही काही केलं नाही.
ओ बापा,
मोबाईल दे ना.
ए पा, आल्या आल्या, पराक्रम सुरू. बेसन फाटला, आता काय करायचं?
कर ना तू, माझ्या हात घाण आहे.
सांडला आणि काजलचा पाय बघ.
शंभू फिरता फिरता उद्योग केले.
सो गाईज, हे बघा, इथे माझा अवतार बघा. माझी सगळी तयारी राहिलेली, म्हणजे आंघोळ वगैरे झालेली, छान तयारी वगैरे, म्हणजे ड्रेस वगैरे घातले, पण केस वगैरे विंचरायचे राहिलेले होते. आज सकाळपासून आमच्याकडे धावपळ धावपळ चालली. वरतून अजून आहे ना आमच्याकडे ना प्रज्ञाताई वगैरे येणार आहे आज, आणि सगळे काका काकू वगैरे 2 वाजेलाच आमच्याकडे हजर होणार आहे आज, कारण भरपूर आज ऑर्डर दिलेली आहे. सो ते करायचं आहे. आणि आता जे म्हणे करंजी वगैरे काय करतात, ओला काहीतरी फराळासारखं काहीतरी करतात, काहीतरी माहीत नाही मला एवढं, तर ते. आणि उद्या ना करंजी वगैरे जे आयटम आहेत ना ते करणार आहे. त्यामुळे उद्या सगळे काका काकू आजपासूनच सगळे रोजच येणार आहे. आता ॲक्च्युली लग्न घर वाटायला लागले आणि टेन्शन यायला लागलं. सो तयारी झाली आणि तसं म्हणाल ना तर टेन्शन म्हणाल तर टेन्शन नाही आहे मला. माझ्यासाठी मिक्स इमोशन्स होत आहेत मला. म्हणजे मी हॅप्पी पण आहे, मी थोडी सॅड पण आहे सायमल्टेनियसली, नंतर नर्वस पण आहे, एक्सायटेड आहे, सगळेच इमोशन्स आहेत. काय काय सांगू, सगळेजण येतात आहे आणि सगळेजण आता स्वतः म्हणजे पॅम्परिंग करतात ना ते, म्हणजे कसं म्हणणार, हो गं माझी शोनी, हो गं माझी शोनी, 10 दिवस राहिले गो बाई, 10 दिवस राहिले गो बाई. आता तर उलट 5च दिवस राहिलेले, पण ज्यावेळेस असं 10 दिवस राहिले, 5 दिवस राहिले, ते जेव्हा असं असं करतात ना त्यावेळेस एकदम वेगळंच वाटतं. अरे बापरे, 10 दिवस राहिले, 10 दिवस राहिले असं. आणि जेव्हापर्यंत नाही बोलत तोपर्यंत असं वाटतं की हां होत आहे, ठीक आहे ठीक आहे, एक्सायटेड असतो आपण, पण ठीक आहे ठीक आहे. पण जेव्हा ते असं हात फिरवतात ना आपल्या घरचे आपल्याला प्रेमाने, हो गं म्हणजे 10 दिवस राहिले, ती फिलिंगच डिफरंट आहे. चला आता वेळ खाते जरा, थोडंसं शांत होते.
हो, उठणार नाही.
उघडा उघडा दार उघडा, ते का नाही येऊ का?
तिकडे ये ना.
वेळेवर खायचं ना म्हणे.
काय ग?
वेळेवर खायचं.
माझा मी केस विचारत होते ना म्हणून मला वेळ झाला. तुम्ही सुरुवात केली ना, घेते मी आता.
आणि मी काय सांगते ते ऐकून घेतो आता.
हां सुरू.
तुला महत्वाचं काम किती असो कोणती का चालवत.
चला वेळ झाली रेडी, वेळ खाते.
जसे घरी हातपाय चालतात.
पहिले दोन दिवस चालतच नाही मी. पहिले दोन दिवस मग उमजत नाही काही, नंतर तर माळव थोडं खेळायचं. मी आमची गोवा बिवा सगळं फिरून आली.
वेळ खाऊयात आता. बापा आमचं घर बघा आता. एक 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 करून सगळेजण आले. आणि आज बनवणं झालं आहे आमच्याकडे करंजा.
नव्हता सांगतो.
आता इथे ताई तळणार आहे. हे पाय, हे पाय मस्ती बघा यांची.
त्याने आणला नव्हता किराणा लवकर.
एवढं काय
किती दिवस नंतर आणायचा? उशिरा उशिरा मग काय बरं या
जेवण.
तू याच्या घरी गेला होता ना?
मैद्याला नेला.
आणि इथे चाललेलं आहे बघा करंजीचं सारण वगैरे. काकू हे कर,
पाच मोठ्या लागतात, एक नाही.
काका सगळे आले.
या सध्याशी साध्या करणार काही.
एकावर स्वस्तिक असतं आणि एकावर
हो, एकावर प्रतीक आणि एकाच अबोली नाव.
रचिता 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 अबोली नाही, अबोली फक्त नाही, घरी घरी आहे फक्त अबोली.
रचिता टाकताय का? टाकताय अबोली.
रचिता रचिता
नाही, दोन्ही टाकावं.
करंजीवरती
दोन्ही टाकायचं. रचिता अबोली, एखादं काव्य लिहिलं, रचिता कोण आहे?
रचिता पण मीच, अबोली पण मीच.
महिला महिला.
हे करंज्यांवर नावं लिहायचे असतात म्हणून आहे ना तिथे, हे बघा तिथे ऑरेंज कलरचे दिसतंय
हे बघ ते पिशवीत तो गडबड थोडं.
आधी छोट्या छोट्या करायच्या याच्या आणि मोठ्या मोठ्या नंतर करायच्या
ना, त्याच्यावरती एक स्वस्तिक काढायची असते. रचिता लिहायचं असतं, प्रतीक लिहायचं असतं, नावं लिहायची असतात आमच्या.
नाही, आधी मोठ्याच करायच्या. मोठ्या केल्या ना उरलेल्या गोळ्या छोट्या करायच्या.
असंच विचार.
आधी
ह्याच्यात दुसरं काय करायचं अजून?
नाही आई, आधी मोठ्या तळायला पण आधी जास्त
मोठ्या मोठ्या.
सगळ्यात शेवटी छोट्या.
बरं, पाचच मोदक करा.
पाच मोठ्या.
पाच मोठ्या करा, म्हणजे पाचच मोदक करा.
आमच्या काकू आल्या भरणपुरून, ऐश्वर्या.
नको घेऊ बेटा, हात लावू.
थांबा जरा, गोंधळ केवढा चाललाय. वा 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 वा.
मुलीचं लग्न.
आता लग्न घर वाटतंय. आता म्हटलं एवढी शांतता, मला स्वतःला ऍक्सेप्ट होत नव्हतं की माझंच लग्न आहे का, माझंच लग्न आहे का. आता काय वाटतंय ह्या पायांचं नुसतं पाणी पिऊन.
कलकल वाढली.
या.
अजून तर दोनच जण आले अजून.
आ?
दोनच जण आहे अजून.
दोघीच बहिणी आहे अजून.
हो ना, अजून बाकी सगळे येतील ते आणखी.
तुटलाय का बोली काय?
नाही, असंच आहे, असंच आहे. नाही, असंच आहे.
काय म्हणताय?
अजून हे दोनच आहे म्हटलं.
झाला का गोंधळ चालू?
अजून बाकीचे आले की
त्यांना झोपायला जायचंय वरतून.
चालू केलाय का?
नाही, म्हणजे कुठेही न बघता फक्त तुम्ही तुमचं काम करायला जाते.
नाही, कपडे असतील तर ते फक्त तिथून तिथे ठेवा, पण ते तसेच राहू
नाही, पण मग अशा पसारा ठेवून नाही यायचा.
एवढीच मोठी राहू.
अहो, खुर्चीवर आहे तिचे कपडे.
अहो बाबा, खाली जरी असले ना तरी ते कुठेतरी ठेवून द्या. आता पसारा तर राहणारच आहे.
वर्क इन प्रोग्रेस आहे सध्या.
प्रज्ञाताईला वर जायला वेळ आहे तुम्हाला.
मला थोडं दूध द्या ना. वाटीत दूध द्या.
खुर्चीवरच असतील असे काही बंधन नाही.
काकू, बघून घ्या, काही तुम्हाला चेंज वाटलं तर सांगा.
अगं, तुम्ही हुशार पोरी जा. आता आम्ही पाठवलं लोकांच्या घरी, लोकांच्या घरी पाठवलं हुशार पोरींना आम्ही.
हे अशी दिली तर
आमचं नाव खराब होणारच नाही बाहेर.
सगळ्यात आमच्याकडे ना आता टेंट लावायला माणसं आलेली आहेत. इथे खाली एक लावायचा आहे मला, इथे वर एक लावायचा आहे. हे बघितलं, त्यांनी रेडी करून ठेवलेलं आहे त्यांचं बेसिक काय करायचं आहे ते. इथे लावायचं, दोन इथे झाले आणि या साईडला एक लावणार आहे, कारण आम्हाला इथे स्वयंपाकाचं करायचं आहे. सो तीन. आज जरा लग्न घर वाटतंय आमचं. खाली पण इतका गोंधळ चाललेला आहे सगळ्यांचा, मजा मस्ती चाललेली आहे. करंजी करायची आहे आज आम्हाला आणि उद्याच्या दिवशी लाडू वगैरे करायचे. पण उद्या मी नसेल, कारण उद्या मला पार्लरमध्ये जायचं आहे त्यांच्याकडे. त्यांनी सांगितलं पूर्ण दिवस लागेल म्हणे, <laughs> उद्या मला तिथे जायचं आहे. पण मग आज खाली सगळा त्याचा गोंधळ चाललेला आहे. गोंधळ म्हणजे मजा मस्ती चाललेली आहे की करंजी बनवायची आहे. मग काम करता करता हसी मजा वगैरे चालू आहे. इथे प्रणताई बिचारी म्हणजे साड्यांना ड्रेप केले ना साड्या, त्या ड्रेपला छान इस्त्री वगैरे करून देते ती, म्हणजे वेळेवर पटकन साडी नेसता येते. मी साखरपुड्याला असंच केलेलं होतं, साड्यांना साडी नेसली पहिले आणि मग त्याच्यावरती तिने इस्त्री केली छान ड्रेप करून, तर त्याच्यामुळे लवकर साडी नेसून मी बाहेर आली होती. सो अशासाठी प्रयत्न चाललेला आहे की पटापट पटापट बाहेर येता आलं पाहिजे आणि साड्या खूप चेंजेस असतात ना, that's why. So guys, हे बघा पूर्ण मंडप टाकून झालेला आहे आणि जी हे बघा हे किती सुंदर केलेलं आहे. हा इथे एक टाकला आहे, हा इथे एक टाकला आहे. तिथली चांदणी तुम्हाला दिसत नाही ना, मग तुम्हाला अशी दाखवते. हे बघा, हे बघा. आणि आज सकाळी लाईटिंगसुद्धा लागलेली आहे, पण ही संध्याकाळी लावू म्हणजे उजेडात छान दिसेल. आम्ही पूर्ण लाईटिंग आमच्या इथपर्यंत, इथे वरून पण खाली आलेली आणि ह्या साईडला पूर्ण खालपर्यंत लाईटिंग. इथे तुम्हाला लाईटिंगचं दिसतंय काय बघा.
जेव्हा रात्र होईल ना तेव्हा मी तुम्हाला लाईट लावून दाखवेल सुंदर. आता वाटतंय माझं घर लग्नाचं घर.
याला पण
चला, नवीन गाडी आलेली आहे आमच्या ऐश्वर्या काकू आहे, त्यांचा भाऊ आहे,
ए शंभू, शंभूचं उद्घाटन चालतंय.
ते फुलं उचलून घे बघ.
त्याने नवीन गाडी घेतली आहे.
भाऊ तू इकडे ये रे भाऊ.
ए शंभू बेबी मागे वा, बघ स्वस्तिक काढताय आजोबा.
पाहुणाला चप्पल कुठे
फुलं उचलू का रे? कोणतं फुलं उचलू?
उचल उचल त्याला.
उचलले.
आता येते काय? हो, आज.
हो, आज
हो, आज घेतली आज.
त्याला बसायचं असेल कदाचित गाडीवर.
गुरुपुष्पांजली
ए फॉर ऍपल दिसला.
सो तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.